कर्जत विधानसभा क्षेत्रातील नेरळ येथील वाहन चालकाला मारहाण करताना व्हिडिओ समोर येताच मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट असताना ठाकरे गटाने सोशल मीडियावर फिरत असलेली व्हायरल व्हिडिओ आणि त्यामागे सत्य घटनेची पडताळणी न करता राज्याचे लोकप्रिय व संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटातील विधानसभेतील त्यांचे विश्वासू सहकारी तथा कर्जत विधानसभेचे कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी म्हणून सर्वश्रुत असलेले आमदार महेंद्र थोरवे यांची बदनामी करण्याच्या दृष्टीने कर्जत नेरळ येथील ती मारहाणीची व्हिडिओ व्हायरल करून ठाकरे गटाने आमदार महेंद्र थोरवे यांची बदनामी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला असल्याचा आरोप दस्तूरखुद्द आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. त्यानंतर सदर व्हायरल व्हिडिओबाबत बोलताना कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की त्या व्हिडिओमधील दोघांमध्ये झालेला वाद हा त्या दोघांमधील मैत्रीपूर्ण वादातून घडलेला असून दोन्ही कार्यकर्ते आमच्याच पक्षातील शिवसैनिक असून अनेक वर्षांपासून चांगले मित्र आहेत, ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून आमदार महेंद्र थोरवे यांना बदनाम करण्याचा करण्यात आलेला हा प्रयत्न सपशेल अपयशी ठरला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे, त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काही आता सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे, त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.